क्रमांक एक अ आहे, खालील उपप्रश्नांसाठी अचूक पर्याय जो आहे तो निवडायचा आहे. आता इथे बघा, तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आहे आणि पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर काय आहे? सात आहे. तर एक्स अधिक वाय, त्यासाठी दोन्ही समीकरणांची काय करायची? बेरीज करायची. म्हणजे तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात. तर पाच आणि तीन किती येणार? आठ एक्स अधिक आठ वाय अधिक नऊ आणि सात किती येणार? सोळा. मग आता दोन्ही बाजूला जर आपण आठने भागला असेल, प्रत्येक पदाला आठने भागला आणि सोळाला सुद्धा कितीने भागला? आठने. तर काय होणार? आठला आठ जाणार, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. फक्त काय राहिले? एक्स अधिक वाय. म्हणजे थोडक्यात एक्स अधिक वाय बरोबर आठ दोन्ही सोळा, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती आले? दोन आले. परत एका व्यक्तीने दोन हजार सतरा अठरा मध्ये मिळवलेल्या उत्पन्नाचे कर आकारणी वर्ष खालीलपैकी कोणते असं विचारलेलं आहे. तर याच्यामध्ये दोन हजार सतरा अठरा मध्ये मिळवलेल्या उत्पन्नाचे कर आकारणी वर्ष त्याचा पुढचं वर्ष म्हणजे सतरा अठरा असेल तर अठरा एकोणीस हा त्याचा अचूक उत्तर येणार. परत एक मिलीमीटरचं एक सेंटीमीटरशी असलेलं गुणोत्तर, एक मिलीमीटर आणि एका सेंटीमीटरमध्ये किती असतात? तर दहा मिलीमीटर, म्हणजे एकास दहा हे गुणोत्तर असणार आहे. कोणतीही दोन समीकरण लिहा एक्स आणि वाय चलाचा उपयोग करून. तर इथनं पुढचे प्रश्न जरा तुम्ही सोडवा. याच्यामध्ये ए बी सी या संख्या परंपरित प्रमाणात आहेत. ए बरोबर तेवीस, सी बरोबर सत्तावीस, तर बी ची किंमत किती? तर इथे काय येणार? बी वर्ग बरोबर ए सी, ए ची किंमत तीन, सी ची सत्तावीस, तीन म्हणजे एक्क्याऐंशी आहे ना, सत्तावीस गुणिले तीन, आणि एक्क्याऐंशी आल्यानंतर एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ, त्याचं उत्तर येईल अशा पद्धतीने. आता इथे काय केलं? बेरीज केली, वायला वाय कॅन्सल होईल, चौदा आणि दोन सोळा येईल, दोन एक्स बरोबर सोळा. तर गुणिले दोन काय होतील? भागिले सोळाला दोनने भागले तर आठ येईल, एक्स बरोबर आठ. तर इथे एक्सची किंमत आठ ठेवा, अधिक आठ इकडे येऊन वजा होतील, चौदा मधून आठ गेले सहा राहिले. तर आठ आणि सहा याच्यावरून सुद्धा लक्षात आलं पाहिजे तुमच्या इथे. ओके, इथे दिलेल्यानुसार. आता कोणताही खालील खालील उपप्रश्न सोडवा, कोणतेही दोन. अलकाला दरमहा पाठवलेल्या रकमेपैकी नव्वद टक्के रक्कम ती खर्च करते, एकशे वीस रुपयांची बचत करते, तर तिला पाठवण्यात येणारी रक्कम किती आहे ते शोधून काढायचं. त्याच्यानंतर पहिल्या राशीचं दुसऱ्या राशीचे असलेले गुणोत्तर शोधून काढायचं आणि याच्या कोणत्याही दोन उकली लिहायच्या आहेत. कृती पूर्ण करा म्हटलं चलाचे सहगुणक समान करून. तर ही जी कृती आहे तीन गुणांसाठी आहे. तर ही सगळी काय करा, व्यवस्थित बघा आणि ती पूर्ण करा. त्याच्यानंतर हा इथपर्यंत आहे कृती ही, किंवा गुणोत्तर व प्रमाणामधलं ही किंमत शोधायची. तर ही किंमत शोधण्यासाठी ही खालील कृती काय करा, पूर्ण करा. ओके, आता प्रश्न तीन ब, खालील उपप्रश्न सोडवा, कोणताही एक तीन गुणांसाठी. एक सामायिक समीकरण सोडवा, खालील एक सामायिक समीकरण सोडवा. कुठल्याही एका पद्धतीने काय करा इथे ते समीकरण सोडवायचं आहे. आता याच्यात एकची किंमत काय करायची, शोधून काढायची. त्याच्यानंतर चार गुणांसाठी हे प्रत्येक गुणोत्तर ए अधिक बी चे दोन येईल, या सगळ्याची किंमत हे सिद्ध करायचं. किंवा शाब्दिक उदाहरण आहे, दोघांच्या वयांची बेरीज चौतीस आहे, प्रियांका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे, तर त्यांची आजची वय किती ते शोधून काढायचं. तर अशा प्रकारे आपण काय करणार, इथे इथे आपली वीस गुणांची जी सराव प्रश्नपत्रिका आहे गणित भाग एक ची, ती तुमची पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे प्रश्न आहेत ते बघूया. ओके.